मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर उत्साहात पार पडले. बदलापूर पश्चिम, 18 मे 2025. लक्षदीप फाउंडेशन आणि लक्ष डोळ्यांचे हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेले मोफत नेत्र तपासणी शिबिर आणि मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर अत्यंत यशस्वीपणे पार पडले. या उपक्रमाचे आयोजन शिवसेना शिंदे गटकडून बदलापूर शहरात करण्यात आले होते. हे शिबिर बोराडपाडा रोड, अमृता चेंबर्स, बदलापूर गाव येथे सकाळी 11 वाजल्यापासून दुपारी 2 वाजेपर्यंत सुरू होते. शिबिरात स्थानिक नागरिकांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग पाहायला मिळाला. विविध वयोगटातील नागरिकांनी मोफत नेत्र तपासणीचा लाभ घेतला आणि गरजूंना मोफत शस्त्रक्रियेसाठी निवडण्यात आले होते. या शिबिरामध्ये डॉक्टर प्रदीप काळे, MS, नेत्रविकार तज्ज्ञ यांच्या मार्गदर्शनाखाली नेत्र तपासणी व शस्त्रक्रिया करण्यात आल्या. शिबिराचे आयोजन माजी सभापती हेमंत चतुरे आणि सोनाली चतुरे यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले होते. या कार्यक्रमावेळी अमृता चतुरे, ईश्वराणी जयस्वाल व इतर मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे बदलापूर शिवसेना शहरप्रमुख वामन म्हात्रे उपस्थित होते. शिबिरात सहभागी झालेल्यांनी उपक्रमाचे कौतुक केले असून अशा आरोग्यविषयक उपक्रमांची गरज असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले. प्रतिनिधी प्रज्ञा देशमुख, thalakvarta, Badlapur.
नमस्कार, मी अनिकेत. ठळक वार्तामध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आरोग्य किती महत्वाचं असतं याच गोष्टीला लक्षात घेतलंय हेमंत चतुरे यांनी. खरं तर विविध उपक्रम जे असतात ते नेहमीच ते राबवत असतात आणि आजच आपण जर पाहिलं तर असाच एक आगळा वेगळा उपक्रम जो आहे तो नेत्रदान शिबिराचा असेल, तो आयोजन करण्यात आलेला आहे. अनेक लाभार्थी आहेत, अनेक मान्यवर आहेत जे या ठिकाणी उपस्थिती त्यांनी दर्शवली. आपल्यासोबत विशाल दादा असणार आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. दादा, आरोग्य खरं तर अतिशय महत्वाचं आहे आणि जेव्हा अशा वेळी उपक्रम असे राबवले जातात, एक तरुण म्हणून काय वाटतं की किती महत्वाचं आहे असे उपक्रम राबवणं?
शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच लक्षदीप फाउंडेशन व हेमंतदादा चतुरे यांच्या माध्यमातून हे जे आजचं शिबिर आहे तो आयोजित केलेला आहे आणि हेमंतदादा चतुरे यांच्या माध्यमातून असे समाजोपयोगी आणि लोकोपयोगी कार्यक्रम होतच असतात आणि नक्कीच याचा फायदा जो आहे येथील मध्यमवर्गीय असतील, गरजवंत असतील, यांना नक्कीच याचा फायदा होणार आहे. आणि असे कार्यक्रम ज्याच्यामुळे जे गरजू असतील, आर्थिक स्थिती एकदम खालावलेली असल्यामुळे जर कोणाला असे आजार असतील किंवा आता जसं ऐकेल लक्षदीप फाउंडेशनच्या माध्यमातून ते डोळ्यांचं शिबिर घेतलेलं आहे, त्यामुळे त्यांना याचा नक्कीच फायदा होईल.
नक्कीच. आपल्यासोबत हेमंत दादा पण असणार आहेत. दादा, काय सांगाल, उत्स्फूर्त असा प्रतिसाद पाहायला मिळतोय, भर उन्हामध्ये देखील असंख्य लोक जे आहेत ते लाभ घेत आहेत. काय प्रतिक्रिया असते जेव्हा आपल्याकडून अशी जनसेवा करायची संधी निर्माण होते?
आज या परिसरात बहुसंख्य नागरिक आज स्थलांतरित झालेले आहेत. म्हणजे ठाणा, मुंबई, डोंबिवली यासारख्या मोठ्या शहरातून लोकांनी बदलापूर शहराला आपल्या पसंती दिलेली आहे आणि आपलं एक सांस्कृतिक एक शहर म्हणून आज आपल्या शहराची ओळख आहे.
बरोबर.
आणि ह्या इथे परिसरात आलेले आजूबाजूचे नागरिक यांना देखील काही आरोग्याच्या समस्या असतील किंवा अजून काही प्रॉब्लेम असतील तर आजच्या दिवशी आम्ही वामन म्हात्रे यांच्या नेतृत्वामध्ये आणि त्यांच्या मार्गदर्शनाने माझ्या प्रभागामध्ये लक्षदीप फाउंडेशन यांच्या माध्यमातून डोळ्याचं शिबिराचं आयोजन केलं. सकाळपासून पाहाल तर खूप इथे लोक येऊन जात आहेत, डोळ्यांची तपासणी देखील करतायत. आणि ह्या शिबिरामध्ये ज्यांचं ऑरेंज कार्ड आहे, त्यांचं पिवळं कार्ड आहे, त्यांचं टाक्याचं डोळ्याचं ऑपरेशन हे फ्रीमध्ये केलं जाईल आणि ज्यांना चष्म्याची गरज आहे त्यांना देखील चष्मे मोफत या ठिकाणी दिले जातील. म्हणून आजच्या दिवशी जास्तीत जास्त नागरिकांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा एवढंच मी नागरिकांना आवाहन करतो.
सकाळपासूनच आपण पाहतोय उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. साधारणतः किती लोकांनी याचा लाभ घेतलाय?
आतापर्यंत एक 50 ते 100 लोक सकाळपासून इथे येऊन गेलेले आहेत आणि 3 वाजेपर्यंत, साधारण 3 ते 4 वाजेपर्यंत शिबिराचं टायमिंग आहे. तर तोपर्यंत मला वाटतं एक अजून 200-300 लोक या शिबिराचा लाभ घेतील. म्हणजे दिवसभरात एक 400-500 लोक तरी या शिबिराचा लाभ घेतील अशी मला आशा आहे.
लक्षदीप फाउंडेशन आणि नगरसेवक हेमंत चतुरे आणि सर्व शिवसेनेचे पदाधिकारी यांच्या संयुक्त विद्यमानाने आज या ठिकाणी डोळे तपासणीचं शिबिर ठेवलेलं होतं. सर्व बदलापूर शहरामध्ये मध्यमवर्गीय असतात, बरेचसे आमच्या कोणाचे वाढदिवस असो काय असो, नेहमीच शिवसेना ही सर्वसामान्यांच्या मदतीला धावत असते आणि त्यांच्या आरोग्याकडे चांगलं लक्ष देत असते. प्रत्येक माणसाला 40 नंतर डोळ्याचा कमी दिसण्याचा प्रॉब्लेम चालू होत असतो आणि खरोखरच त्यांना प्रत्येकाला हॉस्पिटलपर्यंत जाऊन चेक करण्याची संधी मिळत नाही किंवा आर्थिक त्याची परिस्थिती नसते. तर आज हेमंत चतुरे यांनी या ठिकाणी त्यांच्या कार्यालयामध्ये लक्षदीप फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणी आरोग्य शिबिर देण्याचं आयोजित केलेलं आहे. बऱ्याचशा नागरिकांनी त्याचा मला वाटतं लाभ घेतलेला नाही, अजून घेतीलच. प्रत्येक नागरिकाला ते या ठिकाणी डोळे तपासणी करून त्यांच्या चष्म्याचा नंबर देणार, जेणेकरून त्यांची दूरदृष्टी आहे ती नक्कीच जोपर्यंत या जगामध्ये ते हयात राहतात तोपर्यंत चांगली राहील, यासाठी हेमंत चतुरे यांनी प्रयत्न केले. नक्कीच त्यांना माझ्या शुभेच्छा असतील. असंच कार्य त्यांनी आपल्या बदलापूर विभागामध्ये करत आहे.
अर्थात लवकरच निवडणुका लागणार आहेत. राष्ट्रवादीच्या माध्यमातून 22 नगरसेवक निवडून येतील असं सांगण्यात येत आहे, तर भाजपाच्या माध्यमातून 30-35 नगरसेवक निवडून येतील असा शब्द दिला जातोय. आपल्या शिवसेनेची काय भूमिका असणार आहे? किती नगरसेवक निवडून येतील?
49 या ठिकाणी नगरसेवक निवडून द्यायचे बदलापूरच्या जनतेला.
थोडं क्लोज आहे ना, थोडं क्लोज.
बदलापूरची जनता नेहमीच 1995 पासून तुम्ही बघत असाल, आम्ही आकडा काय सांगणार नाही की शिवसेनेचा आलेख हा चढता आलेख आहे. आमचे 26 होते, आता समजेल तुम्हाला त्यात किती वाढतील काय. नुसतेच खोट्या आश्वासनं किंवा खोट्या गोष्टी आम्ही देणार नाही. आमच्या कर्तृत्वावर आम्ही निवडणूक लढणार आहोत. आणि नक्कीच 26च्या जास्त शिवसेनेचे नगरसेवक निवडून येतील. जरी महायुती झाली, वरिष्ठांचे आदेश दिले, तरी एकाती शिवसेनेचे 26 आहेत, 26चे 26 आम्ही जसे शिंदे साहेबांनी त्यांच्याबरोबर गेले सर्व नगरसेवक आमदार निवडून आणले, तसं वामन म्हात्रे माझ्याबरोबर सर्व जेवढे नगरसेवक सर्व मी निवडून आणणार आहे. म्हणजे एक हाती सत्ता ही शिवसेनेचीच या नगरपालिकेवर येणार.
एकंदरीतच आपण पाहू शकतो की अशा प्रकारचे शिबिर राबवणं किती महत्वाचं असतं आणि असे अनेक गरजू लोक असतात जे अफोर्ड करू शकत नाही, परंतु अशा या उपक्रमामुळे त्यांना या गोष्टीचा मोठ्या संख्येने लाभ मिळताना पाहायला मिळतो. तुर्तास इतकंच. मी अनिकेत, thalakvarta Badlapur.